सिल्लोड तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत विजयी झालेल्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. आमदार अब्दुल सत्तार यांनी आपल्या भाषणात मतदार, कार्यकर्ते आणि समर्थकांचे मनपूर्वक आभार मानत नवनिर्वाचित सर्व सदस्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मतदारांनी दाखवलेला विश्वास ही मोठी जबाबदारी आहे. गावागावातील रस्त्यांची दुरुस्ती, शुद्ध पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, शिक्षणाच्या दर्जात सुधारणा, ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सक्षम करणे, महिला सक्षमीकरण तसेच युवकांसाठी रोजगारांच्या संधी निर्माण करणे या मुद्द्यावर ठोस आणि नियोजनबद्ध काम केले पाहिजेत. नवनिर्वाचित सदस्यांनी विकास कामामध्ये पारदर्शकता आणि समन्वय ठेवावा असेही त्यांनी सांगितले. जनतेने दिलेला कौल हा विकासासाठी आहे, त्यामुळे सर्वांनी एकत्रितपणे काम करावे. गाव पातळीवरील निवडणूक असो किंवा मोठी, प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी पक्ष बांधणी करून महिला संघटन व युवकांची मजबूत फळी निर्माण करा असे आवाहन त्यांनी केले. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की मतदारांनी विकास, पारदर्शकता आणि जनहितांच्या कामावर शिक्कामोर्तब केले आहेत. मतदारांनी दिलेला कौल हा विकासाच्या अपेक्षेने दिलेला आहे, त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची दक्षता घ्या. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचे धोरण अंमलात आणून सर्वसामान्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून द्या. या प्रसंगी व्यासपीठावर तालुका प्रमुख केशवराव तायडे, नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, जिल्हा परिषदचे माजी सभापती राजेंद्र राठोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे, उपसभापती संदीप राऊत, संचालक दामू अण्णा गव्हाणे, नंदकिशोर सहारे, राजाराम पाडळे, शेख जावेद, उपनगराध्यक्ष विठ्ठल सपकाळ, माजी उपनगराध्यक्ष विनोद मंडलेचा, शिवसेना जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख किरेश किशोर अग्रवाल, शहर प्रमुख मनोज जवर, माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर काळे, कौतिकराव मोरे, डॉक्टर संजय जामकर, राजूबाबा काळे, रऊ बागवान, अजित सेठ बागवान, नवनिर्वाचित जिल्हा परिषद मंगलाताई केशवराव तायडे, आशाबाई अर्जुन गाडे, अब्दुल आमिर अब्दुल सत्तार, देवदास माणिकराव पालोदकर, आयशा सय्यद, नासिर हुसेन, निकिता राजेंद्र काळे तसेच पंचायत समितीच्या नवनिर्वाचित सदस्य जया सतीश ताटे, सुरेखा आनंदा शिंदे, सोफिया इब्राहिम शेख, रघुनाथ मोरे, रजनीताई नगरे, निजाम खा पठाण, रजीना बेगम, अब्दुल समद, शेख सलीम भिकन तसेच सोयगावच्या गोंदेगाव गणाच्या नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्या गयाबाई गोविंदा घोडे व निंबायती गणाच्या सविता सोपान गवांडे यांच्यासह सयाजीराव वाघ, राजेंद्र ठोंबरे, दत्ता कुडके, डॉक्टर विठ्ठल जाधव, बाबूराव काकडे, अक्षय मगर, मतीन देशमुख, राहुल सपकाळ, रुपेश जयस्वाल, अरविंद शिंदे, मुक्ताराम पाटील, पंकज जयस्वाल, प्रशांत क्षीरसागर, गणेश पाटील, शेषराव सोनवणे, तेजराव पवार, अंबादास सपकाळ, हरिदास ताटे आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.